सगळ्या ठिकाणी 4 4 दिसते तुम्हाला आता, फक्त त्यांच्यासोबत गुणाकाराचं चिन्ह आलं पाहिजे बरं का. इथं गुणाकार चिन्ह आहे यांच्या दोघांसोबत, या दोघांसोबत गुणाकार चिन्ह आहे, ह्या दोघांसोबत सुद्धा काय आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे. असे 3 गट आहे याच्यात. किती? 1 2 3 गट आहे. मग काय करायचं, 4 कॉमन काढायचे. असे कॉमन काढायचे म्हणजे का कंसाच्या बाहेर घ्यायचे असे. सगळ्या 4 पैकी एकच 4 लिहायचे फक्त, म्हणजे काय त्याला म्हणतात कॉमन. हां, सगळ्यापैकी एक, सगळे घेण्याच्या ऐवजी किती घ्यायचे फक्त एकदा घ्यायचे. आणि ह्या 4 4 4 हे काढून टाकायचे. आता त्याच्या सगळ्यापैकी किती घेतले आपण, एकदा. मग एकदा राहिले खाली किती काही 25, परत किती राहिले 35, नंतर किती राहिले 10. समजलं? आता ह्या सगळ्या संख्येची काय करायची, किती येते 25 आणि 35 60 70 आहे की नाही. आता हे गुणाकार करायला कसं आता ह्यो सोपा आहे, 4 0 4 7 28, किती आलं उत्तर 280. तुमचं पण किती आलं असेल 280. ही पद्धत सोपी आहे. बघा, हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला सर्व ठिकाणी 11 11 11 अशा संख्या दिसते, बरोबर. आणि त्यांच्यासोबत येणारा जो गट आहे 13 14 आणि 15 ह्या ज्या संख्या आलेल्या आहे ते गुणाकारामध्ये आलेल्या आहे. असे जर असेल तेव्हाच कॉमन काढता येते, नंतर कॉमन काढता येत नाही. मग हे उदाहरण सोडत असताना ह्या दोघाचा, ह्या दोघाचा, ह्या दोघाचा गुणाकार करायचा नाही. काय करायचं मग, 11 हे काय काढायचं, कॉमन काढायचं. मग 11 काय केले आपण इथं कॉमन काढले, राहिले किती मग 13 14 आणि 15. कॉमन काढलं म्हणजे ह्या तिन्ही 11 पैकी फक्त एकदाच 11 लिहायचे, 3 वेळाला 11 लिहायचे नाही. मग 11 11 11 पैकी एक 11 बाहेर लिहिले आणि हे राहिले किती 13 14 15. हे काय करायचं, ब्रॅकेटमध्ये लिहायचं, कंसामध्ये लिहायचं. मग आता तिघाची बेरीज करायची. बेरीज फक्त आपण दोघाची केली होती का नाही, तिघाची बेरीज करायची. तिघाची बेरीज किती येते 42. आता या दोघाचा गुणाकार करायचा, किती येतो गुणाकार तो 462. याच्या उपर ह्या स्टेप सुद्धा करायची नाही. नवोदयच्या आणि स्पर्धा परीक्षेत तुम्ही ज्यावेळेला परीक्षा देता ना, तुम्हाला थोडी बेरीज येते ना, काय करायचं तुम्ही डायरेक्ट सांगा बरं, हे 11 घ्यायचे, 13 14 15ची काय करायची बेरीज, गुणिले काय करायचं 42, आणि डायरेक्ट गुणाकार लिहून टाकायचा 462. हे सुद्धा लिहायचं नाही, डायरेक्ट तोंडी मनातल्या मनात काय करायची यांची बेरीज करायची, 13 14 15 बेरीज येते 42. याच्या उपर हे सुद्धा लिहायचं नाही, तुमच्या मनातल्या मनातच करायचं सगळं. 42 आले तर 42 ने काय करायचं, 11ला मनातल्या मनातच गुणाकार करायचा आणि उत्तर काढायचं. कसं समजलं का? ठीक आहे. दुसरं देऊ मग आता, चल कोणाकोणाची बेरीज करता येते पहा. तुम्ही काय केलं बघा आता, ही 14 लिहिले सगळ्यांना, लिहिले का? पण लिहिले असते ना तुम्ही असे. आता 14 लिहिले, नंतर काय केलं तुम्ही 110 प्लस 120 प्लस 130 असं केलं ना तुम्ही. मग 14 गुणिले किती आलं तुमचं 360. 360 झालं का? 14 0 14 सखी 84. हातच्याला किती? 8. 14 त्रिक 42 आणि 8 50. 5040 आला ना तुमचा गुणाकार येऊ. 14च पाडा नाही म्हणलं तुम्ही 360 लोक. 14च पाडा येतो का? बर ठीक आहे. याच्या उपर बघा आता तुम्हाला प्रश्न सोडवताना हे 110 सोबत किंवा 11 सोबत किती आलेलं आहे, काय आलेलं आहे? 0 आलेलं आहे. 12 सोबत काय आलेलं आहे? आणि 13 सोबत सुद्धा काय आलेलं आहे? मग तुम्हाला 110, 120, 130 ची बेरीज करायला थोडी अवघड जाईल. तुम्ही बेरीज कोणाची करू शकत होती तिथं? 11, 12 आणि 13. किती येते? 300, आपलं 36 येते त्यांची बेरीज. किती येते? मग तुम्ही डायरेक्ट काय करता येतं तुम्हाला? 36 लिहायचे आणि त्याला सगळ्याला 0 0 लागले म्हणून काय लिहू शकत तुम्ही तर 0 असं. समजलं का? मग त्यांचा गुणाकार करता येतो तो. आता पहा पुढचं गणित तसंच आहे आता. आता तुम्ही 110, 120, 130 ह्या लेवलला बेरीज करायची. कशी करायची मग? 11, 12 आणि 13. पण सगळ्याला शून्य कसे पाहिजे? सारखे. इकडे एक, तिकडे एक, तिकडे एक असे पाहिजे ना. करता मग आता दुसरं उदाहरण सोडत असताना सर्व ठिकाणी तुम्हाला 18, 18, 18, 18 अशी संख्या दिसती आणि त्या संख्येना 90, 60, 70 आणि 80 या संख्येला काय केलेलं आहे? गुणाकार केलेला आहे. मग अशा वेळेला काय करायचं? 18 हे काय करायचं? कॉमन काढायचं. मग फक्त 18 लिहून घ्यायचे. मग तुम्ही 90, 60, 70, 80 यांची बेरीज करायची नाही. बेरीज कोणाची करायची मग? 9, 6, 15, 15 7 22, 22 आणि 8 30. बरोबर का? मग गुणिले डायरेक्ट 30 लिहून टाकायचे, ब्रॅकेट सुद्धा लिहायचं नाही तुम्हाला. आणि त्याला सगळ्याला 0 0 0 लागेल, ठीक आहे नाही? मग बेरीज आली 30, राहिलेले शून्य त्याला लिहून टाकायचे. 18 0, आता 2 0 जशाल तसे लिहून टाकायचे. 18 3 54 झालं उत्तर. जास्तीत जास्त 5 सेकंदाचं गणित आहे. तुम्ही किती वेळ घोलाल त्याला? कळलं का आता?